वाढीव वीज बिले, सतत खंडित होणारा वीज पुरवठा यामुळे वीज ग्राहक त्रस्त झालाय. त्यामुळे वीज संघर्ष समितीच्या माध्यमातून कर्जत महावितरण कार्यालयावर आयोजित केलेल्या मूक मोर्चाला कर्जत तालुक्यातील जनतेने अभूतपूर्व पाठिंबा दिलाय. मोर्चामध्ये संतप्त ग्राहक यांची शेकडोने उपस्थिती असल्याने मूक मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे थांबवण्यात आला. मूक मोर्चामधील सहभागी 7 महिला पदाधिकारी यांनी महावितरण कार्यालयात जाऊन निवेदन सादर केले असून महावितरण कंपनीकडून सर्व विषय मार्गी लावण्याची कार्यवाही सुरू असल्याची माहिती दिली. त्याचवेळी महावितरण कंपनीकडून समस्यांचे निराकरण होत नाही तोवर आंदोलन सुरूच राहील असा इशारा देण्यात आलाय. दरम्यान मूक मोर्चानंतर 1 ऑगस्टपासून महावितरण कंपनी विरोधात साखळी उपोषण आणि 15 ऑगस्टपासून प्राणांतिक उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. कर्जत तालुक्यात विजेच्या समस्येबाबत वीज ग्राहक हैराण झालेत. वीज पुरवठा खंडित होणे, वीज पुरवठा कमी दाबाने होणे तसेच जादा दराने वीज बिलांची आकारणी होणे आदी सर्व बाबतीत ॲडव्होकेट कैलाश मोरे यांच्या नेतृत्वाखाली जनआंदोलन उभे करण्यात आलंय. कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीच्या माध्यमातून 20 जुलै रोजी कर्जत महावितरण कार्यालयावर मूक मोर्चा आयोजित करण्यात आला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून निघालेल्या मोर्चामध्ये शेकडो वीज ग्राहक संतप्त झाले होते. त्यामुळे आयोजक यांनी मूक मोर्चा थेट कर्जत महावितरण कार्यालय येथे न नेता डेक्कन जिमखाना येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे स्थगित केला. त्यानंतर 7 महिला वीज ग्राहक यांनी भिसेगावमधील महावितरण कार्यालयात जाऊन कर्जत तालुक्यातील वीज समस्यांच्या मागण्यांचे निवेदन दिले. ॲडव्होकेट भावना विशाल पवार, सुनीता रमाकांत जाधव, सुषमा प्रसाद लाड, दीपाली प्रमोद पिंगळे, भारती कांबळे, मनीषा गायकवाड, सुजाता भानुसगरे, शर्वरी कांबळे, शुभांगी गायकवाड या 7 महिला शिष्टमंडळांनी महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता MK Mane आणि उपअभियंता प्रकाश देवके यांच्याकडे निवेदन सुपूर्द केलं आहे. कर्जत शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक असा मूक मोर्चा काढण्यात आला. यामध्ये शेकडो नागरिक तसेच महिलांचाही सहभाग होता. त्याचप्रमाणे परिसरातील अनेक सेवाभावी संघटना, व्हॉट्सॲपवरील ग्रुप अनेकांनी या मोर्चाला पाठिंबा दिला. वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने ॲडव्होकेट कैलाश मोरे आणि प्रवीण गांगल यांनी मूक मोर्चाचे समारोप करीत महावितरणला 31 जुलैपर्यंत वेळ देत आहोत, सुधारणा झाली नाही तर 1 ऑगस्टपासून साखळी उपोषण करू, मात्र त्यानंतरही सुधारणा नसेल तर 15 ऑगस्ट रोजी यापेक्षा मोठे आंदोलन उभारू असे आवाहन ॲडव्होकेट कैलाश मोरे यांनी महावितरणला दिलंय.
गेल्या 2-3 वर्षांपासून महावितरणाच्या कारभाराबद्दल कर्जत तालुक्यातील सर्व गाव खेड्यामध्ये शहरामध्ये लोकांचा प्रचंड रोष आहे. 5-10 मिनिटासाठी लाईट जाते ही गोष्ट समजू शकतो, परंतु ऐन गरमीमध्ये सुद्धा 5-5 6-6 तास लाईट जाते. कुठल्याही प्रकारचं त्याला कारण नाही, मनमानी कारभार आहे. तिथे गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचं व्यवस्थित उत्तर दिली जात नाहीये.
15-20 वर्षापूर्वी जे पोल, ज्या तारा टाकलेल्या आहेत, जे डीपी ट्रान्सफॉर्मर टाकलेले आहेत, त्याच्यात बदल केलेला नाहीये. आपल्याकडे 4 इन्कमरची गरज असताना 2 इन्कमरवर आपला काम चालतोय. आणि फीडर आपले मोठ्या अंतरावर आहेत, ते कमी अंतरावर असल्या पाहिजेत. अशा प्रकारच्या सर्व तांत्रिक मुद्द्यांचा, कर्जतल्या सर्व समस्यांचा विचार करून आज आम्ही ते निवेदन देण्यासाठी हा मूक मोर्चा आयोजित केलेला. असल्या पावसामध्ये सुद्धा प्रचंड संख्येने खेडोपाड्यातून लोक आज आली आणि आज यशस्वी मोर्चा केलेला आहे. आज आम्ही MSEB ला, महावितरणाला निवेदन दिलेलं आहे तर आजपासून 21 जुलैपर्यंत जर तुमच्या कारभारामध्ये बदल झाला नाही तर आम्ही लाक्षणिक उपोषणच करणार आहेत. अन्यथा 15 ऑगस्टला आमची भूमिका असणार आहे, जर तुम्ही सेवा देणार नसेल तर आम्ही कुठल्याही प्रकारचं बिल भरणार नाहीये. आणि अशा प्रकारच्या या भूमिकेला कर्जत तालुक्याच्या सर्व नागरिकांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि आज अशा प्रकारचं हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, जेव्हापासून नो सर्व्हिस नो बिल ही मुवमेंट सुरू झाली तेव्हापासून 8 ते 10 दिवसामध्ये लाईट गेलेली नाहीये. याचा अर्थ काय माहितीये का? तुमच्या कुठल्याही इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंटचा काही प्रॉब्लेम नाहीये, प्रॉब्लेम तुमच्या मानसिकतेचा आहे. ज्या प्रकारे 8 दिवसामध्ये बदल झालेला आहे तो बदल याच्या पुढे सुद्धा तुम्ही कायमस्वरूपी ठेवला पाहिजे. आणि हा बदल जर करून घ्यायचा असेल तर नागरिकांचा अशा प्रकारचा दबाव असणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आजच्या मोर्चाची सर्वात जमेची बाजू अशी आहे तर आजचा मोर्चा अराजकीय होता. कुठल्याही राजकीय पक्ष आणि राजकीय नेत्यांचा कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नव्हतं. ही जी जनता आलेली आहे पूर्णपणे अराजकीय लोक आहेत. सर्वसामान्य जनतेने आजच्या मोर्चामध्ये सहभाग घेऊन आजचा मोर्चा हा यशस्वी केलेला आहे. आजच्या मोर्चासाठी विशेष करून नागरिकांना ज्या 3 विशेष जे पिलर दिलेले आहेत त्यातला चौथा जो खांब आहे, आधारस्तंभ आहे, पत्रकार, हे आज मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत. इथे शेतकरी आलेले आहेत, इथे महिला आलेल्या आहेत, इथे विद्यार्थी आलेला आहे, इथला व्यापारी आलेला आहे, सर्व घटक आलेले आहे. इथे प्रत्येक समाजातले जे जे व्यावसायिक घटक आहेत ते सुद्धा आलेले आहेत. त्या सर्वांचा या निमित्ताने आम्ही आभार मानतो. खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. इव्हन या मोर्चासाठी जे काही छोट्या मोठ्या गोष्टीसाठी जे खर्च पाहिजे होता तो सुद्धा जनतेनेच दिलेला आहे. कुठल्याही राजकीय पक्षाने, राजकीय नेत्याने स्पॉन्सर केलेला नाहीये. तर अशा प्रकारचा जो पायंडा पडलेला आहे हा नक्कीच कर्जतच्या इतिहासातला हा ऐतिहासिक मोर्चा आहे.
Like, comment, share and subscribe.